नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
सब अरे हमारी यूनियन, अरे हमारी यूनियन, अरे हमारी ताकत, अरे हमारी ताकत.
विद्युत मंडळाच्या खाजगीकरणाविरुद्ध आणि पगारवाढीसाठी वीज कर्मचारी अधिकारी संघटनांचे गंजगोलाई येथील परिमंडल कार्यालयासमोर द्वारसभा आणि निदर्शने. विद्युत मंडळाचे खाजगीकरण, प्रीपेड मीटरच्या विरोधात आणि 30% पगारवाढीसाठी विद्युत वितरण कंपनीच्या 6 संघटनांच्या कृती समितीने आज 28 जून रोजी दुपारी 2 वाजण्याच्या दरम्यान लातूर शहरातील गंजगोलाईजवळील विद्युत वितरण कंपनीच्या परिमंडल कार्यालयाच्या गेटसमोर द्वारसभा घेऊन निदर्शने आंदोलन केले. यावेळी कर्मचाऱ्यांनी प्रचंड घोषणाबाजी केली. मागण्या मान्य नाही झाल्यास 9 जुलै रोजी राज्यभर एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण करण्यात येईल, तरीही शासनाने दखल घेतली नाही तर राज्यभर बेमुदत संप पुकारण्यात येईल, असा इशारा यावेळी वीज कर्मचारी संघटनेच्या नेत्यांनी दिला आहे. त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये संबंधित आंदोलनाची व मागण्यासंदर्भात माहिती देण्यात आली. यावेळी महाराष्ट्र राज्य वीज कामगार महासंघाचे केंद्रीय अध्यक्ष नारायण गडगडे, मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेचे SM Kusbage, विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियनचे अविनाश जाधवर, इंटकचे राज्य सचिव गजानन लवराळे, सब ऑर्डिनेटर इंजिनियर्स असोसिएशनचे झोनल अध्यक्ष अभियंता Shailesh Patil, Maharashtra state electricity works फेडरेशनचे उपसरचिटणीस BS काळे आदींसह विविध वीज कर्मचारी अधिकारी संघटनांचे पदाधिकारी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सब अरे हमारी यूनियन, अरे हमारी यूनियन, अरे हमारी ताकत, अरे हमारी ताकत. सर्व कृती समितीचा, सर्व कामगार एकजुटीचा. अरे हम सब, अरे हम सब, अरे हम सब, अरे हम सब. पगारवाढ, पगारवाढ, पगारवाढ.